नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
The Buddhist Society of India तथा Bhartiya Bauddh Mahasabha तालुका शाखा tala यांच्या विद्यमाने तालुका शाखेचा तेविसावा वर्धापन दिन सोहळा tala तालुका अध्यक्ष रामदास राघव शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. याप्रसंगी रायगड जिल्हा दक्षिण विभाग अध्यक्ष संतोष जाधव गुरुजी यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात मानव आदर्शांच्या प्रतिमेचं पुष्पपूजन करून करण्यात आली. tala तालुका संस्कार उपाध्यक्ष नरेश मोरे गुरुजी यांनी सामुदायिकरित्या सूत्रपठण केले. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आले. दहा जानेवारी दोन हजार दोन साली tala तालुका भारतीय बौद्ध महासभेच्या शाखेचे रोपटे tala या ठिकाणी रोवले गेले आणि आज या रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर झालंय. या महत्त्वपूर्ण कालखंडास तेवीस वर्ष पूर्ण झाली असून यात सर्वात मोठं योगदान कुणाचं असेल तर ते परमशांती भिकानंद पवार गुरुजी यांचं असल्याचं मान्यवरांनी सांगितलंय. तदनंतर या संस्थेच्या शाखेची जडणघडण करण्यात आजी माजी पदाधिकारी यांनी केलेल्या कामाचं त्यांना श्रेय जातं. या संस्थेकडे असणारी शिस्तबद्ध आचारसंहिता यामुळे बरेचसे बालक, तरुण तरुणी, माता भगिनी, पुरुष यांना चांगल्या प्रकारची शिस्त लागली. या संस्थेच्या माध्यमातून बुद्धांच्या धम्माचा सार प्रत्येक गावागावात आणि अगदी शेवटच्या टोकापर्यंत असलेल्या गावखेड्यात कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पोहोचला. या संस्थेनं बुद्धांच्या धम्माशी नाळ बांधून ठेवली आहे. याचं एकमेव कारण म्हणजे tala तालुका या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा संस्थेची निर्माण झालेली शाखा हे आहे. या शाखेच्या निर्मितीच्या दिवसाची आठवण म्हणून दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मेकडे सभागृह tala या ठिकाणी तेवीसवा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. विशेषतः या वर्धापन दिनानिमित्त रायगड जिल्हा दक्षिण विभाग अध्यक्ष संतोष जाधव गुरुजी यांनी आपला अमूल्य वेळ देऊन बहुमोल असं मार्गदर्शन केलं. तसेच बौद्धजन पंचायत समिती tala तालुका अध्यक्ष अनंत मोरे, रायगड जिल्हा संघटक मनोहर गायकवाड, tala तालुका भारतीय बौद्ध महासभा माजी अध्यक्ष जे के गायकवाड गुरुजी, tala तालुका महिला अध्यक्षा सुषमाताई शिंदे, महिला सचिवा मनीषाताई गायकवाड, विमलताई जगताप, माजी कार्यालयीन सचिव केशव लोखंडे, बौद्धजन पंचायत समिती विभागीय अध्यक्ष संदेश पवार आदी मान्यवर मंडळींनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले. तदनंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष रामदास शिंदे यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले आणि सर्वांना वर्धापन दिनानिमित्तानं शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी tala तालुका बौद्धजन पंचायत समितीचे मान्यवर पदाधिकारी आणि महिला पदाधिकारी तसेच tala तालुका भारतीय बौद्ध महासभेचे सर्व मान्यवर पदाधिकारी आणि महिला पदाधिकारी, धम्म उपासक उपासिका उपस्थित होते. तसेच जवळपास वीस गावाने आपली उपस्थिती दर्शवली होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यामागे धम्मदात्याने सढळ हातानं धम्मदान दिलं. यावेळी अल्पोपहाराची व्यवस्था मीनाक्षीताई गणेश गायकवाड तर पाणीदान हरिश्चंद्र शिंदे यांनी केलं. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक भास्कर माळी, सूत्रसंचालन सुरेंद्र शेलार तर आभार गणपत जगताप यांनी मानले आणि स्मरण तय्य घेऊन या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.